नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात मोजून पंधरा मिनिटात बिस्किटपासून अतिशय सुंदर, सुबक आणि अतिशय स्वादिष्ट मोदक कसे बनवायचे. कंडेन्स्ड मिल्क किंवा जास्त काही सामान न वापरता अतिशय सोप्या पद्धतीने अगदी झटपट प्रसादासाठी हे मोदक बनवू शकता. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी ते मी काही मारीची बिस्किट्स घेतलेली आहेत. कोणत्याही प्रकारचे प्लेन बिस्किट्स वापरू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये या बिस्किटचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. गणेश उत्सवामध्ये कोणत्याही दिवशी अगदी झटपट बनणारी ही मोदकाची रेसिपी आहे. मिक्सरला दोन ते तीन वेळा फिरवून बारीक अशी पावडर करून घ्यायची. तर इथे मी बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे. आता हे बाजूला ठेवून देऊयात. आता एका पॅनमध्ये एक चमचाभर तूप गरम करून घेतलं. यामध्ये एक वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. याऐवजी बारीक किसून घेतलेलं सुकं खोबरं सुद्धा वापरू शकता. एक ते दोन मिनिटे मंद आचेवरच सतत हलवत तुपामध्ये हे चांगलं परतून घ्यायचं. फक्त दोन मिनिटे हलकासा रंग बदलेपर्यंत मंद आचेवरच हे परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाव वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. त्यासोबतच बिस्किटची करून घेतलेली पावडरसुद्धा यामध्ये ॲड केली. हे सुद्धा आपल्याला एक मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं आहे. मंद आचेवरच हे आपल्याला परतून घ्यायचं आहे, कारण डेसिकेटेड कोकोनटचा लगेचच रंग बदलतो. आता यामध्ये सुरुवातीला अर्धा कप दूध घेतलेलं आहे. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं आणि पुन्हा यामध्ये अर्धी वाटी दूध ॲड केलेलं आहे. उकळून थंड झालेलंच इथे मी दूध वापरलेलं आहे. मिल्क पावडर वापरायची नसेल तर दुधाचं प्रमाण थोडंसं जास्त वापरायचं. शक्यतो फुल फॅटचं दूध यासाठी वापरायचं. दूध घातल्यानंतर मंद आचेवरच आपल्याला हे थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. तर फक्त हे दाटसर होईपर्यंत मंद आचेवरच परतत राहायचं. थोडासा दाटसरपणा आला की यामध्ये पाव वाटी पिठी साखर घातलेली आहे. पिठी साखर जर नसेल तर दूध घातलं ना त्याच वेळी पाव वाटी साखर घालायची, म्हणजे दुधामुळे ती सुद्धा पटकन विरघळली जाते. काही सेकंद हे पुन्हा मी परतून घेतलेलं आहे. चांगला रंग येण्यासाठी यामध्ये थोडासा फूड कलर इथे मी वापरलेला आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. फूड कलर वापरायचा नसेल तर गरम दुधामध्येच थोडंसं केशर भिजवत ठेवायचं आणि आपण ज्यावेळी दूध यामध्ये ॲड करतो त्यावेळीच ते केशरचं दूधसुद्धा ॲड करायचं, म्हणजे हलकासा पिवळसर असा रंग येतो. पुन्हा फक्त एक मिनिटभरच हे मी परतून घेतलं. आता याचा गोळा बनायला सुरुवात झालेली आहे. व्यवस्थित चिकटपणा आलेला आहे आणि चकाकीपणा सुद्धा मस्त आलेला आहे. गॅस बंद करून हे पूर्णपणे थंड करून घेऊयात. मोदकाच्या पारीची तयारी झाली. आता सारण सुद्धा बनवूयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते पंधरा काजू, दहा ते पंधरा बदाम, चार चमचे बारीक चिरलेला गूळ आणि अर्धा चमचा तूप घातलं. तर हे अतिशय सोपं आणि पौष्टिक सारण बनून तयार झालेलं आहे. मोदक बनवण्यासाठी मोदकाचा साचा वापरलेला आहे. त्याला आतून थोडंसं तूप लावून घेतलं. पारीसाठी जे मिश्रण बनवून घेतलेलं आहे त्यातला छोटा गोळा घेऊन या पद्धतीने हे साईडनी लावून घ्यायचं. हे जे मिश्रण बनवलेलं आहे यामध्ये तुम्ही फ्लेवरसाठी वेलची पूड, जायफळ पूड किंवा सुंठेची पूड सुद्धा ॲड करू शकता किंवा आवडत असेल तर कोणत्याही प्रकारचा इसेन्स सुद्धा वापरू शकता.
मोदकाच्या साच्यामधून आतून फक्त एक लेअर बनवून घ्यायचे. चांगलं हे चिकटवून घ्यायचं म्हणजे मोदकाला मस्त डिझाईन तयार होते आणि कळ्यासुद्धा सुंदर दिसतात. एकदा याची पारी बनवून घेतल्यानंतर बनवून घेतलेलं सारण भरून घेतलं. एक ते दीड चमचा हे ड्रायफ्रूटचं सारण यामध्ये स्टफ करून घेतलं. आता एक छोटासा याचा गोळा घेतला आणि मोदक व्यवस्थित पॅक करून घ्यायचा. आणि हे पहा, आता हे डिमोल्ड करून घेतलेलं आहे आणि हे पहा अतिशय सुंदर मोदक बनवून तयार आहे. या पद्धतीने सुद्धा सगळे मोदक बनवून घेऊ शकता. गार्निशिंगसाठी इथे मी पिस्त्याचे काप आणि टुटी फ्रुटी वापरलेली आहे. साच्यामध्ये या दोन गोष्टी व्यवस्थित सेट करून घ्यायच्या. एक छोटासा या मिश्रणाचा गोळा घेऊन अगोदर ते व्यवस्थित चिकटवून घ्यायचं, म्हणजे कोणतेही ड्रायफ्रुट्स तुम्ही वापरणार असाल तर ते व्यवस्थित पारीला चिकटून राहतात. सुरुवातीला व्यवस्थित पारी चिकटवून घेतली, त्यानंतर सारण भरून घेतलं. तर हे पहा, यामध्ये सारण सुद्धा भरपूर स्टफ करून घेता येतं. आणि हे पहा, हा सुद्धा मोदक मी डिमोल्ड करून घेतला. तुम्ही पाहू शकता मस्त सुंदर आणि सुबक असा हा मोदक बनून तयार झालेला आहे. हे मोदक बनवण्यासाठी आपण कंडेन्स्ड मिल्क वापरलेलं नाही किंवा खव्याचा सुद्धा वापर केलेला नाही. घरीच असलेल्या साहित्यामध्ये अगदी झटपट हे मोदक बनून तयार होतात. मिल्क पावडर नसेल तर पूर्णपणे दुधाचा सुद्धा वापर करू शकता. जास्त दूध वापरणार असाल तर शिजायला फक्त सात ते आठ मिनिटे एक्स्ट्रा लागतील. तुम्ही पाहू शकता दिसायला हे मोदक अतिशय सुंदर दिसत आहेत. गणेशोत्सवाच्या कोणत्याही दिवशी अगदी झटपट ही मोदकाची रेसिपी बनवू शकता. दिसायला तर सुंदर सुबक दिसतातच. यामध्ये आपण ड्रायफ्रूटचं सारण स्टफ करून घेतलेलं आहे, त्यामुळे अगदी पौष्टिक असे हे मोदक बनवून तयार होतील. तर प्रसादासाठी मोजून पंधरा मिनिटात बनणारे हे मोदक नक्की ट्राय करा. गार्निशिंगसाठी सुद्धा कोणत्याही प्रकारचे ड्रायफ्रूट्स वापरू शकता किंवा नाही वापरले तरी सुद्धा चालेल. तर भरपूर सारण असलेला हा मोदक बनवून तयार झालेला आहे. हे पहा, अगदी परफेक्ट टेक्स्चर आलेला आहे. मऊ सूद असा हा मोदक बनवून तयार झाला. मोदकाची जी पारी आहे यामध्ये बिस्किट आहे, डेसिकेटेड कोकोनट आहे, मिल्क पावडर आहे, त्यामुळे वेगळा असा फ्लेवर येतो आणि सारणाला सुद्धा मस्त चव येते. रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.